महाराजांना आपण एक श्रेष्ठ आणि कुशल प्रशासक, मुत्सद्दी राजकारणी, द्रष्टा लोकनायक, रयतेचा राजा म्हणून ओळखतोच. हिंदवी स्वराज्याच्या संस्थापनेची संकल्पना शहाजी महाराजांची होती. शिवाजी महाराजांच्या भोसले घराण्याचं स्वराज्य स्थापनेत मोठं योगदान आहे. फक्त एवढंच नाही तर भोसले घराण्याचं खाद्यसंस्कृतीतही विशेष योगदान आहे. नमस्कार, मी मानसी खांबे प्रहार न्यूज लाईनमध्ये आपलं स्वागत करते. महाराजांच्या घराण्याशी खाद्यसंस्कृतीचाही इतिहास जोडलेला आहे. ऐकून आश्चर्य वाटलं असेल ना, पण हे खरं आहे. शिवाजी महाराजांचे पुत्र आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाशी सांभार किंवा सांबार या दाक्षिणात्य पदार्थाची दंतकथा जोडलेली आहे. त्याचं झालं असं की sambhaji maharaj एकदा त्यांचे काका आणि शिवरायांचे सावत्र भाऊ व्यंकोजीराजे यांच्याकडे तामिळनाडूच्या तंजावर इथे गेले होते. तिथे महाराजांना आमटी खायची इच्छा झाली. आचार्याने आमटी बनवली खरी, पण त्यात टाकायला आमसूल मात्र त्याच्याकडे नव्हतं. त्याने प्रयोग म्हणून त्यात आमसुलाऐवजी चिंचेचा कोळ घातला. ती आमटी संभाजी महाराजांना प्रचंड आवडली. तेव्हापासून तो संभाचा आहार म्हणून सांभार बनला, अशी एक कथा सांगितली जाते. गंमत म्हणजे व्यंकोजी राजांचे वंशज सरफोजी भोसले यांनीही मराठी खाद्यपदार्थांविषयी प्रचंड जिव्हाळा होता. त्यामुळे त्यांनी तंजावरमध्ये रुजलेल्या मराठी, तामिळी आणि मुघलाई खाद्यपदार्थांच्या रेसिपींचं पुस्तकच त्यांनी प्रकाशित केलं. या पुस्तकाला श्री शरभेंद्र पाकशास्त्र असं नाव आहे. या पुस्तकात त्यांनी मराठी जेवणात वापरल्या जाणाऱ्या तिळकुटाचा, चिंचेच्या कोळाचा विशेष उल्लेख केला आहे. गंमत म्हणजे मराठा साम्राज्याची एक बाजू तामिळनाडूपर्यंत नेणाऱ्या महाराजांच्या भोसले घराण्यामुळेच तंजावरच्या प्राचीन देवळांमध्ये मिळणाऱ्या नैवेद्यात मराठी आणि तामिळ संस्कृतीचा संगम पाहायला मिळतो. आहे की नाही अभिमानाची गोष्ट? तुम्हाला हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी PrahaarNews Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.